नमस्कार, माझं नाव गुरुनाथ परब, मी गोव्याहून आलो आहे. येस, हे WealthBoost Magic Indicator च्या ऑफिसमध्ये आहोत आपण. मी आता म्हणजे माझी मराठी जराशी कच्ची आहे, आम्ही बोलत नाही मराठी घरात वगैरे, <laughs> आम्ही वेगळी भाषा बोलतो, तर जरा असं समजून घ्या. तर WealthBoost Magic Indicator त्यांच्या ऑफिसमध्ये आहे मी आता. सरांना भेटायला आलो होतो, पण सरांची आज भेट झाली नाही. सर काही काम कामानिमित्त बाहेर गेलेत. तर उदय सरांची भेट झाली. तर म्हटलं मी मा दुसऱ्या कामासाठी आलो होतो, म्हटलं ऑफिसमध्ये येऊन जाऊया आज. तर magic indicator, wealth boost magic indicator ना, हा हा मला सरांची एक ॲड आली होती फेसबुकवर. असं सहज बघता बघता मी म्हटलं, त्यांच्यानी ते एका मिनिटाची एक ॲड होती, मी म्हटलं यांचा वेबिनार अटेंड करू. मी वेबिनार पुष्कळ अटेंड केले लाईफमध्ये. मी शेअर मार्केटमध्ये हे कॉम्प्युटर्स पण नव्हते तेव्हा, म्हणजे मायक्रोसॉफ्ट पण नव्हता, मायक्रोसॉफ्ट नव्हता तेव्हापासून आहे. फिजिकल सर्टिफिकेट घ्यावे लागत होते. म्हणजे तेव्हाचे शेअर्सची नावं पण आता कदाचित तुम्हाला माहीत असेल, जुने लोक असतील त्यांना, Ponds, Cadbury, Premier Automobiles, Hindustan Motors, हे असे शेअर्स होते. नाहीच आता, डिलिस्ट जाऊन निघून गेल्या त्या कंपनी. तेव्हापासून मी आहे मार्केटमध्ये. तेव्हापासून आजपर्यंतची जी जर्नी आहे ती एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे. आणि तेव्हा तेव्हापासून आजपर्यंत जर काही मला चांगली गोष्ट मिळाली असेल तर ते WealthBoost Magic Indicator. आणि माझ्या आयुष्यात घेतलेला सर्वात फास्टेस्ट डिसिजन आहे. म्हणजे वेबिनार अटेंड केला, एका मिनिटात पेमेंट केला. मी वेबिनार अटेंड केले, सोळा सोळा तासाचे वेबिनार अटेंड केले, पण webinar end of the webinar me decision घेऊ शकलो नाही दुसऱ्या वेबिनारच्या. पण ह्यांचं WealthBoost Magic Indicator हा मी पटकरून घेतलेला एक डिसिजन आहे. तर इंडिकेटर घेतल्यानंतर ना पहिल्याच दिवशी एक ट्रेड मारला, तो फ्लूकने गेला असेल मला माहीत नाही. चार हजार रुपये प्रॉफिट झालं मला. मग म्हटलं चांगलं आहे गोष्ट. तर आता वन फोर्थ फीज आली माझी निघून. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ना स्टॉक बँक nifty चे ट्रेड घेत होतो मी, लॉसमध्ये व्हायला लागले. म्हणजे पाचशे रुपये लॉस, सहाशे रुपये लॉस, एक लॉटला सातशे रुपये लॉस. म्हटलं असं का होतं? मग बंद केला मी, म्हणजे बंद केला, ठेवून दिला इंडिकेटर. मग ट्रेनिंग व्हिडिओज जे आहेत, ट्रेनिंग व्हिडिओज आहेत, अजून यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओ आहेत, ते पाहिले मी, लोकांचे व्ह्यूज पाहिले, थोडा वेळ विचार केला शांत डोक्याने, आणि मग उदय सरांना वगैरे फोन केला. सरांनी सांगितलं एक दिवशी ऑफिसमध्ये येऊन जा, डिफिकल्टी असेल तर, नाहीतर आम्ही झूमवर पण मी तुम्हाला शिकू शकतो. त्यांच्यानी व्यवस्थित मला झूमवर शिकवलं. मग मला त्याच्यातले बारकावे समजले.
मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकतो माहिती आहे ना, इंडिकेटर घेऊन गप बसणारी माणसं भरपूर असतील इकडे. का तर माहीत नाही तो इंडिकेटर कसा वापरायचा. जरासं वापरला आला तसं नाही, जरासं वगैरे नाही आहे. तुम्हाला बारकावे म्हणतात ना, smallest thing, the small small things, ह्याचा अभ्यास करावाच लागेल. कारण इंडिकेटर हा एकदम सुपिरियर आहे. सर्व प्रकारचे सिग्नल देतो. तुम्ही डोळ्यापुढे ठेवा, लॅपटॉप ओपन ठेवा आणि फक्त सिग्नलला तिकडे चेक करा, सिग्नल कुठे जनरेट होतो आणि कुठून कॅन्डल वर जाते ना, ते तुमच्या तुम्हीच ठरवा. व्हिडिओ पहा, उदय सरांची हेल्प घ्या. मला आत्ता आता किती शिकवलं त्याने माहीत असून मी प्रॉफिट मागचा आठवडा माझा, आज आज आम्ही बुधवार, मी पुण्याला येऊन आता तीन दिवस झाले इकडे, तर मागचा आठवडा सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, पाच दिवस, पाचही दिवस माझे ना बँक nifty चे प्रॉफिटमध्ये ट्रेड आहेत पाचही दिवस. एकदा तर मी तीन लॉट घेतले होते, एकदा दोन लॉट आणि मग उरलेले चार दिवस मी एक एक लॉट घेतला. दोन हजार, अडीच हजार, दोन हजार, दीड हजार, दोन हजार असा प्रॉफिट आहे प्रत्येक वेळा. ते चार लॉटला तर चार हजार प्रॉफिट आहे. तर ते असून पण ते असून पण अजून पण थोड्या त्रुटी होत्या. म्हणजे ज्याला स्किल डेव्हलपमेंट म्हणतो ना आपण, एकदम फाईन ॲडजस्टमेंट ना, ते आताच केले इकडे उदय सरांनी बसून. स्विंग ट्रेड कसा घ्यायचा त्याच्यातून, ऑप्शन ट्रेड कसं, bank nifty कसं चेक करायचं, व्यवस्थित सर्व सांगितलं आहे. तर ज्यांनी इंडिकेटर घेतला नाही तर मी त्यांना रिक्वेस्ट करतो, तुम्ही एकदा इंडिकेटर कसा चालतो त्याचा व्हिडिओ पहा आणि डिसिजन घ्या. सरांनी सांगितलेलं आहे बघा, त्या आयुष्यात तुम्ही एक कुठेतरी चांगला डिसिजन घ्यावा लागतो, तो हाच आहे तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्यानी इंडिकेटर घेतला, मी नक्की सांगतो, ते इंडिकेटर घेऊन गप बसणारे पुष्कळ असतील माणसं, तुम्ही गप बसू नका. कारण एक ना देवाने दिलेली बून, देणगी आणि एक मॅजिक अशी ही वस्तू आहे जी घरात पडून असणार आपल्या लॅपटॉपवर, पण आम्ही वापरणार नाहीत. वापरा, सर्व काही होतं या इंडिकेटरवर, सर्व स्वप्न पूर्ण करण्याची ताकद आहे या इंडिकेटरमध्ये. तुम्ही घ्या, सोडू नका. इथं ऑफिसमध्ये या, ट्रेनिंग घ्या, शिकवा, त्यांचं डोकं खा, काही करा, पण त्याच्यापासून फायदा हा तुम्हाला नक्कीच होणार. आणि यस, सर्व व्यवस्थित आहे. सरांची पण भेट झाली नाही आता, पण नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा मी भेटू सरांना. Okay, thank you, thank you very much.